नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने येथे अर्धा किलो कोबीची रेसिपी झटपट अशी तयार करणार आहोत. या रेसिपीमध्ये कोणतंही वाटण किंवा मसाला न घालता अगदी सोप्या पद्धतीने हिरव्या मिरचीच्या ठेच्यात ही तयार करणार आहोत. तर रेसिपी अगदी पूर्ण पहा, तुम्हाला कशी वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. वरच्या बाजूचे जे टरफल असतात ते थोडेसे सुकल्यासारखे दिसतात, म्हणून ते काढून घ्यायचे आणि त्यानंतर या पद्धतीने अगदी पातळ असा कोबी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर कोबीचे जे जाड देठ असतं ते सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे जे जाड देठ असतं ते आपल्याला जास्त मोठं असं कट करून घ्यायचं आणि त्यानंतर पुन्हा एकदा कट मारायचा. तर जे जाड भाग असतो तो आपल्याला घ्यायचा नाही, त्यामुळं कोबी शिजण्यासाठी जास्त वेळ जातो. तर या पद्धतीने आपल्याला ते कट करून घ्यायचं आणि जे टरफल असतं ते काढून घ्यायचं. त्यानंतर येथे एक टोमॅटो मध्यम आकाराचं बारीक असं कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर हिरव्या मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी दहा हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या गावरान घेतलेल्या आहेत. याचा आपण छोटं मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि लसूण घालून जाडसर असा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. तर मिक्सरला एक फिरकी मारून या पद्धतीने हा ठेचा आपण तयार करून घेतला. आता झटपट अशी आपल्याला कोबीला फोडणी द्यायची. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवायची. कढई छान गरम झाल्यानंतर त्यात तीन पळ्या तेल घालून घेतलं. त्यानंतर तेल गरम झाल्यावर आपल्याला एक चमचा मोहरी यामध्ये घालून घ्यायची. मोहरी येथे आपल्याला छान तडतडू द्यायची आहे. मोहरी जितकी छान फुटते तितकी छान भाजी लागते. त्यानंतर एक चमचा यामध्ये आपण जिरे घालून घेतले. जिरे छान फुलल्यानंतर आता आपण यामध्ये कट करून घेतलेले टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटो हे तुमच्यासाठी ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर टोमॅटोवर एक चमचा हळद पावडर, चवीनुसार मीठ येथे घालून घेतलं. आता सर्व फोडणी आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि टोमॅटो आपल्याला थोडासा मऊ करून घ्यायचा आहे. टोमॅटोवर मीठ घातल्यामुळे टोमॅटो झटपट असा मऊ होतो. येथे आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही फोडणी तयार करून घेतली. आता यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा घालून घ्यायचा. तर हिरव्या मिरचीचा ठेचा तुम्हाला कसं तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता. येथे मी सर्व घालून घेतला. अगदी चमचमीत कोबीची भाजी छान अशी चव देते. त्यानंतर हा अर्ध्या मिनिटाकरता आपल्याला फोडणीमध्ये परतून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपली छान अशी फोडणी येथे तयार झाली. आता कट करून घेतलेला कोबी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा.
तर येथे आपण संपूर्ण अर्धा किलो कोबी छान असा कट करून घेतलेला आहे. अगदी सगळा यामध्ये घालून घ्यायचा आणि आपण तयार केलेल्या फोडणीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. अगदी छान असा हलक्या हाताने हा आपल्याला मिक्स करायचा आहे. झटपट असा मिक्स केला तर कोबी बाजूला सांडण्याची जास्त शक्यता असते, म्हणून अगदी अलगद सगळा कोबीला मसाला लागेपर्यंत आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने आपण सर्व कोबी अगदी व्यवस्थित असा यामध्ये मिक्स करून घेतला. दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला असाच तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आणि आता सर्व छान असं मिक्स झाल्यानंतर यावर झाकण ठेवून याची एक वाफ दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर दोन मिनिटांनंतर येथे आपण झाकण काढून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला कोबीला पलटी मारून घ्यायची आहे. छान अशी एक वाफ काढून घेतल्यानंतर आपल्याला पुन्हा सगळा कोबी एकत्र मिक्स करून घ्यायचा, म्हणजे कोबीला छान अशी पलटी मारून घ्यायची. यामुळे आपला सगळा कोबी छान असा शिजला जातो आणि वाफवलाही जातो. तर हे पहा, या पद्धतीने आपल्याला पुन्हा दोन मिनिटांसाठी छान असा परतून घ्यायचा. कोबीची भाजी व्यवस्थित अशी परतून झाल्यानंतर एकदा चव घेऊन पहा, मीठ जर कमी असेल तर नक्की पुन्हा घाला. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी पाणी घालून घेतलं, ते पाणी आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. त्यामुळे कोबी जितक्या वेळ शिजतो तितक्या वेळात तो खाली अजिबात करपणार नाही किंवा लागणार नाही. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. आता सर्व एकत्र छान असं मिक्स केल्यानंतर पुन्हा आपल्याला यावर झाकण ठेवून दोन दोन मिनिटाच्या वाफा कोबी शिजेपर्यंत काढून घ्यायच्या आहेत. तर यावर आता झाकण ठेवून द्यायचं आणि दोन मिनिटांसाठी छान अशी याची वाफ काढून घ्यायची. यामध्ये आपल्याला परत पाणी वगैरे टाकण्याची गरज पडत नाही. आपण जे वाटीभर पाणी घातलं आहे त्यामध्ये हा कोबी छान असा तयार होतो. कोबीची रेसिपी अगदी पाण्याचा शिंतोडा टाकून सुद्धा तयार करू शकतो, परंतु येथे आपलं कोबी जास्त प्रमाणात असल्यामुळं आपण यामध्ये अर्धा वाटी किंवा एक वाटीच्या प्रमाणात पाणी घालून ही झटपट अशी तयार करू शकतो. तर येथे आपली कोबीची रेसिपी अगदी झटपट अशी तयार झालेली आहे. गरमागरम भाकरी चपातीबरोबर ही तुम्ही सर्व करू शकता, तसंच खिचडीबरोबर सुद्धा तोंडी लावू शकता. टिफिनसाठी अगदी झटपट अशी तयार होते. तर आजची ही आपली कोबीची भाजी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.